मोठी बातमी. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी मोठी तयारी सुरू केली आहे. त्यासाठी आमदारांच्या बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. भाजपने बालेकिल्ला असलेल्या विदर्भात विधानसभेसाठी पुन्हा एकदा जोरदार मोर्चेबांधणी सुरू केल्याचे चित्र दिसून येत आहे. विदर्भात भाजपने नुकताच एक अंतर्गत सर्व्हे केला आहे. यामध्ये महायुतीला मोठा धक्का बसला आहे. लोकसभेप्रमाणे या निवडणुकीत महाविकास आघाडी कमबॅक करीत असल्याने भाजपच्या चिंतेत भर पडली आहे. कंसात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आला असला तरी विदर्भात करण्यात आलेल्या सर्व्हेमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. भाजपच्या अंतर्गत सर्व्हेत विदर्भातील एकूण बासष्ट जागांपैकी महायुतीला फक्त पंचवीस जागा मिळत असल्याचे समजते. त्यामध्ये भाजपला अठरा तर शिवसेनेला पाच आणि राष्ट्रवादीला दोन अशा एकूण पंचवीस जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. लोकसभेप्रमाणेच येत्या काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला विदर्भात मोठा फटका बसणार आहे. विदर्भात एकूण बासष्ट जागांपैकी भाजपला अठरा जागा, मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला पाच जागा व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजपला विदर्भात बासष्ट पैकी दोन हजार चौदा मध्ये बेचाळीस तर दोन हजार एकोणीस मध्ये एकोणतीस जागा मिळाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन हजार एकोणीस मध्ये पाच आमदार निवडून आले होते. त्यात चार जागा अजित पवार यांच्याकडे होत्या, तर शिवसेनेकडे दोन हजार एकोणीस मध्ये तीन जागा होत्या. तर तीन अपक्षांची शिवसेना शिंदे गटाला साथ होती. त्यामुळे विदर्भात शिंदे शिवसेनेकडे सहा आमदार आहेत. नागपूर जिल्ह्यात भाजपला बारा पैकी फक्त चार जागा मिळत असल्याचे सर्व्हेत म्हटले आहे. सध्या महायुतीकडे विदर्भातील बासष्ट पैकी एकोणचाळीस आमदार आहेत. तर नागपूर जिल्ह्यात बारा पैकी भाजपला फक्त चार जागा मिळत असल्याचे सर्व्हेत म्हटले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सात आमदार भाजप महायुतीकडे होत्या. विदर्भात महायुतीमध्ये जागा वाटपात रस्सीखेच सुरू आहे. महायुतीमध्ये जवळपास चाळीस मतदारसंघात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना यांच्यात उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे हा जागा वाटपाचा तिढा राज्यात सुटणार की तोडगा काढण्यासाठी दिल्लीला जावे लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.